राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सांगलीत महिलांसाठी हळदी कुंकू खेळ पैठणीचा कार्यक्रम. miraj वृत्त. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच जागतिक महिला दिनानिमित्त महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sangli शहर जिल्हा अध्यक्षा सौ संगीता अभिजित हारगे यांच्याकडून sangli शहरामध्ये सम्राट व्यायाम मंडळ या ठिकाणी भव्य हळदी कुंकू व मोनिका करंदीकर प्रस्तुत खेळ पैठणीचा कार्यक्रम प्रसिद्ध अभिनेत्री मोनालिसा बागल यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमासाठी sangli शहर, बेडग, मालगाव, कवठेमंकाळ, सावळी, पद्माळे या परिसरातून महिलांनी प्रचंड गर्दी केली. या स्पर्धेमध्ये विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे खालीलप्रमाणे देण्यात आले. एक प्रथम क्रमांकाचे बक्षीस फ्रीज आणि पैठणी साडी. दोन दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस इलेक्ट्रिक आटाचक्की आणि पैठणी साडी. तीन तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एअर कूलर आणि पैठणी साडी. चार चौथ्या क्रमांकाच्या बक्षीस खास भेटवस्तू आणि पैठणी साडी. पाच पाचव्या क्रमांकाचे बक्षीस भेटवस्तू आणि पैठणी साडी. सहा सहा क्रमांक ते पन्नास क्रमांक पर्यंतच्या विजेत्या महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. हळदी कुंकूसाठी आलेल्या प्रत्येक महिलेला वाण भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सौ संगीता अभिजित हारगे शहर जिल्हाध्यक्ष यांनी प्रास्ताविक करून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार केले आणि नौशीन बारगीर यांनी आभार प्रदर्शन केलं. पुढचा कार्यक्रम एक kupwad, शनिवार दिनांक नऊ मार्च, ठिकाण अकुच ड्रीमलँड, उपाध्ये हायस्कूल, kupwad. वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा. दोन miraj, रविवार दिनांक मार्च दहा, ठिकाण miraj हायस्कूल, miraj. वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा. या स्पर्धेमधील तीनही शहरातील पहिल्या पन्नास ते पन्नास विजेत्या महिलांना miraj येथे रविवार दिनांक मार्च दहा रोजी होणाऱ्या महास्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळेल. महास्पर्धेमधील विजेत्या महिलांना स्टार युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पैलवान राहुल दादा पवार यांच्याकडून नवीन electric T V S iQube किंमत एक लाख त्रेसष्ट हजार रुपयांची गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी महिला शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हारगे, शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, विधानसभा क्षेत्राध्यक्ष सचिन जगदाळे, अल्पसंख्याक सेलचे शहजिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, माजी सभापती धनपाल तात्या खोत, हरिदास पाटील, युवा नेते विज्ञान माने, युवा नेते अभिजित कोळी, रिक्षा संघटनेचे रामभाऊ पाटील, सांग अध्यक्ष सागर घोडके, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, miraj शहराध्यक्ष अभिजित हारगे, माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळे, महिला जिल्हा उपाध्यक्ष वंदना चंदन शिवे, संगीता जाधव, मंजुश्री कुंभार, sangli शहराध्यक्ष स्वाती शिरूर, miraj शहराध्यक्ष शारदा माळी, sangli कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, लीना अनिता पांगम, छाया जाधव, वैशाली कळके, सुरेखा सातपुते, सुरेखा हेगडे, अरुणा कांबळे, शीतल सोनवणे, kupwad चे संगीता जाधव, नौशीन अयुब बारगीर, उत्तमाबा कांबळे, विद्याताई कांबळे, गॅब्रियल तिवडे, महालिंग हेगडे, राष्ट्रवादीचे सचिव शुभम जाधव, इर्शाद पठानी, अझर सय्यद यांच्यासह राष्ट्रवादीचे महिला पदाधिकारी आणि सर्व सेलचे पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.